Daryapur येथील काशीबाई अग्रवाल विद्यालय व कैलासवासी भाय उपाख्य भाऊसाहेब देशमुख कनिष्ठ महाविद्यालयातील परिसरामध्ये एक विद्यार्थी एक वृक्ष या उपक्रमाच्या अंतर्गत नुकताच वृक्षारोपणाचा कार्यक्रम प्राचार्य निळकंठ बोरोळे यांच्या मार्गदर्शनाखाली राबविण्यात येऊन याप्रसंगी विद्यार्थ्यांनी वृक्ष लागवड करून त्याचे संवर्धन करण्याची शपथ घेतली. यावेळी पर्यवेक्षक मोहम्मद अतहर, क्रीडा शिक्षक मनोज देशमुख, प्रफुल्ल वाडेकर, स्वाती बोरोळे, प्राध्यापक किशोर थोटे, प्राध्यापक आनंद घुगे, ज्योती बणगर, वसुधा देशमुख, डॉक्टर सुषमा देशमुख, प्राध्यापक स्वाती गणोरकर, प्राध्यापक ममता ठाणेकर, प्राध्यापक साकीब खान, प्राध्यापक क्षमद राठोड, संहिता देशमुख, अर्चना देशमुख, शुभम मरकाळे, पूजा खोपे, प्राध्यापक रमीज आदी मान्यवरांची व विद्यार्थ्यांची फार मोठ्या संख्येमध्ये उपस्थिती होती. अनंत बोबडे, Vidarbha news, Daryapur.
अरे.